चालत नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, बुद्धी असून चालत नाही, त्यास मानव म्हणावे का? हो, मी सावित्री, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी निवासी पाटलांची मी कन्या. अवघ्या नऊ वर्षी माझा विवाह ज्योतिराव गोविंदराव फुले नावाच्या माणसाशी झाला. आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो एक सर्वसामान्य माणूस नसून या जगाला या जगाला एक ऊर्जा निर्माण करणारा एक क्रांती सूर्यच आहे, एक क्रांती सूर्यच आहे, एक क्रांती सूर्यच आहे. शे ज्योतिराव ज्यांना मी शेठजी म्हणायचे, त्यांनी त्यांना शिक्षणाची खूप आवड होती. त्यांना असे वाटायचे की स्त्रियांनीही शिकले पाहिजे आणि खूप पुढे गेले पाहिजे, म्हणून त्यांनी मला शिकवायला सुरुवात केली. माझा हात थरथर थरथर कापत होता आणि या थरथरणाऱ्या हाताला शेटजींनीच आधार दिला. या थरथरणाऱ्या हाताला शेटजींनी पकडलं आणि पाठीवर लिहायला सुरुवात केली व मी पहिला शब्द शिकले तो म्हणजे शेटजी. त्यांनी मला लिहायला वाचायला शाळेत तर कधी झाडाखाली शिकवलं. त्यांनी मला लिहायला वाचायला शाळेत तर कधी झाडाखाली शिकवलं व मी सारं काही शिकले. मोठे विचारही करायला शिकले. बाई शिकली म्हणून लोक कपाळावर आट्या पाडत होते, नाव बोटं ठेवत होते, शेणगोळे मारत होते. ते सारं मी आणि ज्योतिबांनी सहन केलं. मग तो सोन्याचा दिवस उजळला. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यात भिड्यांच्या वाड्यात आम्ही पहिली मुलींची शाळा काढली. पण पुणे हादरली, अनर्थ झाला अनर्थ झाला अशी आरडाओरडा करू लागली. तरीही आम्ही सर्व मुलांना गोळा करत होतो, समजावत होतो, पण बऱ्याच जणांना ते पटणार नव्हतं. तरीही ते बऱ्याच जणांना पटणार नव्हतं. वारीत टाकणाऱ्यांना शेवटी शिक्षणाचे महत्त्व कळाले व आजच्या एकविसाव्या शतकात मुली प्रत्येक क्षेत्रात चमकत आहेत, ते फक्त माझ्यामुळेच. म्हणूनच तर मी सावित्रीची सावित्रीबाई झाले आणि सावित्रीबाईची सावित्री माईही झाले. अहो, बघता बघता आमच्या अठरा शाळा सुरू झाल्या. सती प्रथा, केशवपंत अशा रूढी परंपरा, चुकीच्या रूढी परंपरावर आम्ही विरोध केला, कारण कारण आनंद होता तो आयाबाया शिकण्याचा. म्हणून म्हणते, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना गती विना वित्त गेले, वित्ते विना शुद्ध खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने झाले, एवढे अनर्थ एका अविद्येने झाले.
म्हणून म्हणते, मुलींना शिकवा, मुलींना वाचवा व या देशाची साक्षरता वाढवा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की एक मुलगा शिकला तर तो एकाच घराला एकाच घराची उन्नती करू शकतो. जर एक मुलगा शिकला तर तो एकाच घराची उन्नती करू शकतो, पण जर एक मुलगी शिकली तर ती दोन्ही घराची उन्नती करू शकते, तरी ती दोन्ही घराची उन्नती करू शकते. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद.
सारिका आचमे, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासारखेडा, केंद्र तरोडा बुजुर्ग, तालुका व जिल्हा नांदेड या ठिकाणी कार्यरत आहे शिक्षिका म्हणून. घे भरारी तू, घे भरारी तू, उत्तुंग भरारी तू घे सखे ग, घे भरारी तू, घे भरारी तू, उत्तुंग भरारी तू घे. आयुष्याच्या प्रत्येक वाटेवर सर्व भूमिका बजावतेस तू. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक भूमिका बजावतेस तू. आपले कर्तव्य प्रेम रूपातून संसाराला सजवतेस तू. घे भरारी तू, घे भरारी तू, उत्तुंग भरारी तू घे सखे ग, घे भरारी तू, घे भरारी तू, उत्तुंग भरारी तू घे. झाशीच्या राणीसारखी लढतेस तू, मा जिजाऊ सारखी घडवतेस तू. झाशीच्या राणीसारखी लढतेस तू, मा जिजाऊ सारखी घडवतेस तू. क्रांती ज्योती सावित्री सारखी झिजतेस तू, संकटांना सामोरे जातीस तू. घे भरारी तू, घे भरारी तू, उत्तुंग भरारी तू घे सखे ग, घे भरारी तू, घे भरारी तू, उत्तुंग भरारी तू घे. वात्सल्य मांगल्य मातृत्व या भावना तू, घराला घरपण स्वर्ग बनवतेस तू. अमी भावना मोहनासारखी आकाशास तू भीड, अवनी भावना मोहनासारखी आकाशास भीड तू. स्वतःची हक्कांसाठी मात्र लढ तू, स्वतःच्या हक्कांसाठी मात्र लढ तू. घे भरारी तू, घे भरारी तू, उत्तुंग भरारी तू घे सखे ग, घे भरारी तू, घे भरारी तू, उत्तुंग भरारी तू घे. या कवितेतून मला फक्त एकच म्हणायचंय की प्रत्येक स्त्रीनं नक्कीच आपल्या जीवनामध्ये एकदा ना एकदा भरारी ही घ्यायची आहे आणि उत्तुंग असं तिनं यश संपादन करायचंय. Thank you.
बस. गाठ बांधायचं असेल. इकडे बघ. ए. हा.